चंद्रपुरातून बातमी आहे. चंद्रपुरात Congress नेत्याच्या घरावर गोळीबार झालेला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. घुग्गुसमध्ये हा गोळीबार झालाय. आरोपीचा शोध सुरू आहे. घुग्गुस येथील Congress चे शहराध्यक्ष राजू रेड्डी यांच्या निवासस्थानी रविवारी रात्री अज्ञातांनी पिस्तूलने गोळी झाडली. सुदैवाने ती कोणालाही लागलेली नाहीये. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. फायरिंग झालेली एक गोळी पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीचा शोध सुरू केलाय. चंद्रपूरमध्ये एका Congress पदाधिकाऱ्याच्या घरावरती गोळीबार झालेला आहे. मात्र गोळीबारामध्ये जरी कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी सुद्धा कोणी गोळीबार केला त्या अज्ञाताचा शोध, आरोपीचा शोध पोलिसांकरवी सुरू झालेला आहे. चंद्रपूरमध्ये गुन्हेगारीचा आलेख हा वाढताच असल्याचा दिसून येतोय. चंद्रपूरमध्ये Congress नेत्याच्या घरावरती गोळीबार करण्यात आला. रात्रीच्या सुमारास हा गोळीबार झाला. हा गोळीबार नेमका कोणी केला आणि कोणत्या उद्देशातून केला हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.